नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून सुरू होतात ते मल्हारी मार्तंड देवांचे षडरात्र. या 6 दिवसात आपल्या कुलदेवतेची सेवा उपासना करण्याची संधी प्रत्येक कुटुंबाला मिळते. ज्याप्रमाणे आई भगवतीची अर्थात कुलदेवीची सेवा देवी नवरात्रात केली जाते, त्याच पद्धतीने खंडे नवरात्रात खंडोबाची अर्थातच कुलदैवताची सेवा केली जाते, ज्या अंतर्गत खंडोबाचे घट बसवले जातात आणि खंडोबाचे वेगवेगळ्या प्रकारे उपासना केली जाते. या उपासनेअंतर्गत मल्हारी सप्तशतीचे पाठ वाचन केले जातात. ज्या घरातील पिता पुत्रांमध्ये वादविवाद असतील, आपसात त्यांचे पटत नसेल, तर त्या घरातील कुटुंब प्रमुखांनी या मल्हारी सप्तशतीचे पाठ दर रविवारी अवश्य केल्या पाहिजे, ज्यामुळे वडील आणि मुलामधील संबंध सुधारण्यास मदत होते. ज्या कुटुंबात कुलदेवी आणि कुलदैवताची सेवा होत असते त्या कुटुंबाला इतर सर्व सेवांची फलश्रुती मिळत असते. मल्हारी मार्तंड हा भगवान शिवांचा अवतार असून या अवतारात 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी सर्व बाधा आणि बाह्य शक्तींचा नाश करण्याचे सामर्थ्य आहे. ऋषी मुनींच्या यज्ञ यागादी कार्यांमध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना या मल्हारी मार्तंड अवताराने मारले. स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम आले ते खंडोबाच्याच मंदिरात. ते खंडोबाच्या मंदिरात येऊन भगवान शिवांची प्रार्थना म्हणू लागले. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन केलेला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी प्रगतीची, विकासाची जबाबदारी कुलदेवता आणि कुलदैवत यांच्यावर सोपवलेली आहे आणि म्हणूनच वर्षभरात सर्व कुलधर्म आणि कुळाचार नेमून दिल्याप्रमाणे केले जातात. कुळपुरुषाने या 5 दिवसात असलेल्या षडरात्रीत उपवास करून या ग्रंथाचे वाचन करावे. तसेच खंडोबांना आवडणाऱ्या काही वस्तू अर्पण कराव्यात, ज्यामुळे कुटुंबाला आणि कुटुंबातील व्यक्तींना लाभ संभवतात. खंडोबाला या 5 दिवसात घटस्थापना केलेली असून 6व्या दिवशी चंपाषष्ठीला घट हलवले जातात. या 5 दिवसात खंडोबाला प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजेच भंडारा, बिल्वपत्र, चंदन अर्पण करतात. त्याचबरोबर खंडोबाला प्रिय असलेली एक महत्त्वाची सुगंधी वनस्पती म्हणजेच दवणा अर्पण करतात. चैत्र महिन्यात तर खंडोबाला किंवा महादेवाला आवर्जून वाहिली जाते ती ही वनस्पती. अगरबत्ती, धूप, अत्तर बनवण्यात वापरात येणारी ही वनस्पती अतिशय सुवासिक असून महादेवाला आणि खंडोबाला अतिशय प्रिय मानली जाते आणि म्हणूनच जेजुरीला गेलात तर दवणा, बेल आणि चंदन वाहण्याचे पाहायला मिळते. पौराणिक कथेप्रमाणे एक शिवगण शिव उपासक भक्त होता, ज्याला बेलाच्या पानाप्रमाणे महादेवांनी आपल्यालाही धारण करावे अशी प्रचंड इच्छा होती.
त्याने ही आपली इच्छा भगवान शिवांना व्यक्त केली आणि महादेवांनी त्याला वरदान दिले की तू एक सुवासिक वनस्पती म्हणून जन्माला येशील आणि ती वनस्पती मला अर्पण केल्याने मी प्रसन्न होईल. ही दवणा वनस्पती महादेवांना अर्थातच खंडोबाला वाहिली जाते. त्याचबरोबर दवणा या वनस्पतीचे काही उपाय देखील सांगितले जातात. खंडोबाला दवणा अर्पण केल्यामुळे आर्थिक परिस्थिती बळकट होते. अन्नधान्य, वस्त्र आदी गोष्टींची कमतरता भासत नाही. तुम्ही जर तुमच्या घरात सकाळ संध्याकाळ दवणा या वनस्पतीपासून बनवलेलं धूप लावत असाल तर त्यामुळे वातावरण अतिशय शुद्ध आणि पवित्र होतं, ज्यामुळे घरातील निगेटिव्ह एनर्जी नष्ट होते आणि पॉझिटिव्हिटी वाढण्यास मदत होते, ज्यायोगे घरात प्रसन्नता वाटते. धूप जर उपलब्ध नसेल तर या वनस्पतीला सुकवून सुद्धा तिचा वापर केला जातो. उपवर मुला मुलींच्या विवाहात जर काही अडचणी असतील तर त्यांनी कुठल्याही सोमवारी शिवलिंगावर दवणा अर्पण करून भगवान शिवांचा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा जप अवश्य करावा आणि चांगल्या सुयोग्य जोडीदाराबरोबर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. जेजुरीमध्ये लहान मुलांच्या गळ्यात तांब्याच्या अथवा चांदीच्या ताईतात दवणा भरून पौर्णिमेच्या रात्री धारण केले जाते, ज्यामुळे मुलांना नजर बाधा होत नाही. दवणा ही वनस्पती काही ठिकाणी हवनासाठी सुद्धा वापरली जाते. खंडोबाचे अलंकार अर्पण करताना बेलभंडाऱ्यासोबत दवणा या वनस्पतीलाही अतिशय महत्त्वाचे मानतात. जर तंत्रविद्येचा एखादा प्रयोग झालेला आहे तर अशा वेळेस अमावस्येला शिवमंदिरात किंवा कोणत्याही सोमवारी भगवान शिवांना उसाच्या रसाने अभिषेक करून शिवगायत्री मंत्राचा जप रुद्राक्षाच्या माळेवर करून दवणा अर्पण करावा, ज्यामुळे तांत्रिक प्रयोगापासून व्यक्तीचे संरक्षण होते. विद्यार्थी दशेतील मुलांना शिक्षणात येणाऱ्या अडथळ्यांमधून बाहेर पडण्यासाठी देखील शिवलिंगाला दवणा अर्पण केला जातो. त्यामुळे त्यांच्या शिक्षणात अडथळे येत नाहीत आणि त्यांना यश संपादन करायला मदत होते. अर्थातच अभ्यास तर करावा लागणार आहेच, मात्र भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमधून मल्हारी सप्तशती आणि दवणा या वनस्पतीचे महत्त्व जाणून घेतले. लवकरच खंडे नवरात्र येणार आहे, त्या अनुषंगाने या दोन्हीही गोष्टी सेवेत अवश्य असाव्यात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.